आंबेगावच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम माननीय राज्य निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या निर्देशाप्रमाणे कार्यपद्धतीप्रमाणे या ठिकाणी पार पडलेला आहे. मी उपस्थितांच्या माहितीसाठी परत एकदा पंचायत समिती गणनिहाय, मागे जरा कृपया शांतता राखा. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी मी परत एकदा पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय आरक्षित पदांची माहिती आपल्या सर्वांच्या माहितीसाठी या ठिकाणी परत एकदा मी रिपीट करतो. पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक 17 बोरघर हा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक 18 शिनोली हा अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 19 घोडेगाव हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 20 पेठ हा देखील सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचित गण क्रमांक 21 कळंब हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आपण आरक्षित केलेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 22 चांदोली बुद्रुक हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 23 पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक हा देखील सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 24 जारकरवाडी हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक 25 पिंपळगाव तर्फे माळुंगे हा नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. आणि शेवटचा 10वा निर्वाचक गण क्रमांक 26 अवसरी बुद्रुक हा सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. अशा पद्धतीनं पंचायत समिती आंबेगाव याच्या आरक्षण सोडतीचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे आणि आरक्षण सोडतीचा कार्यक्रम हा शांततेच्या मार्गाने पूर्ण होण्याच्या अनुषंगाने आपण जे काही सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल.